या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले लाडके विधान परिषदचे आमदार हेमंतभाऊ पाटील, दुसरे आयोजित केलेला आहे, त्याच्याबद्दल आमचा बी सत्कार या निमित्ताने प्रतिनिधीचा यांनी आयोजित केले, त्याच्याबद्दल मी त्यांचं खूप आभार मानतो आणि अभिनंदन करतो. एक पत्रकार आणि प्रतिनिधी यांचे जवळचे संबंध असतात आणि त्यांचे जे काम असते पत्रकाराचे लिखाण आणि लिखाणावर प्रतिनिधी ठरत असतो. त्या निमित्ताने जसं पत्रकारांना एखाद्या निगेटिव्ह लिहिलं, एखाद्या पॉझिटिव्ह लिहिलं, लगेच आम्ही दुसऱ्याशी फोन लावतो, व आमचं निगेटिव्ह काय लिहिलं, मग पत्रकार म्हणतो तुम्ही असं असं केलेलं आहे. मग काही गोष्टी खरे असतात, काही खोटे बी असतात. आणि मी एकच विनंती करतो की आपल्याला सगळ्यांना जे खरं असेल तर खरंच लिहायचं, खोटं असेल तर खोटंच लिहायचं. आम्ही खोटं केलं असेल तर खोटंच लिहून टाकायचं. ही खरंच चांगली गोष्ट आहे. चांगले पत्रकार असतात, विचार एकमेकाचे अलग असतात, त्या निमित्ताने चांगली गोष्ट आहे, कारण तुमच्या सोबत आहे, कारण त्याच्याशिवाय एकमेकाचे संबंध चांगले ठेवावे लागतात. आणि या निमित्ताने हा पुरस्कार कार्यक्रम ठेवलेला आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचं सगळ्याचं कौतुक करतो. आणि जास्त वेळ न बोलता आम्ही तुमच्या सोबत आहे, तुम्ही आमच्या सोबत राहा या निमित्ताने सांगतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो.